करंजी एकदम खुसखुशीत झालेले. नमस्कार, मी दीपा. आज आपण दिवाळीतील एक पारंपरिक पदार्थ बघूया, तो म्हणजे करंजी. मूग भाजून घरघंटीत दळून आणलेलं पीठ, गूळ, तीळ, खसखस, वेलची पावडर, जायफळ पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट ह्या धार इथं दुकानातून मी घेऊन आलेले. आणि मुगाचं पीठ ना एवढा बारीक असा हव्या. हे सगळे पदार्थ घेतले. आता आपण जरा मूग भाजून घेऊया. करंजीची ना खरी चव त्याच्या सारणातच असता. मूग आणि गूळ असे हेल्दी ऑप्शन वापरून आपण केलेली करंजी ना चवी खूपच छान लागतात. मिक्सरचा बटन अँटी क्लॉकवाईज म्हणजे जो व्हीप बटन असतं ना ता फिरवायचा, तर तीन वेळा फिरवला काय ती बरोबर डाळ होता. आता मुगाची डाळ झाली की सगळी एकत्र झाली की ती पाखडून घ्यायची, म्हणजे त्याच्यात थोडी साला आणि जरा पीठ तर पुढे येताला. पीठ पुढे इला आणि किसाला की ती सगळी काढायची आणि एका चाळणीत घ्यायची, जाडसर जराशी चाळून घ्यायची आणि त्या चाळणीतून चाळायचं की वरची फक्त साला साला असत ना ती चाळणीत रवतली आणि ते टाकून द्यायची. खूप येऊची नाही, थोडीफार साला मुगाक रवतली आणि ती असू देत, कारण काय पौष्टिक असत ती पण. ह्याच्या पुढचं काम म्हणजे तीळ भाजायचे. हे तीळ असे फुललेले दिसले ना की भाजलेत असे समजायचं. तीळ आपण हे काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर खसखस भाजूक ठेवायची. की गरम गरम कढईतच खसखस भाजूक घ्यायची, म्हणजे ती पटापट अशी फुलान येता. हे करंजे आहेत ना ते माझ्या आजे सासूबाईंनी माझ्या सासूबाईंका आणि सासूबाईंनी माका हे शिकवलेले असत आणि तेव्हापासून आमच्याकडे असलेच करंजे आणि सगळ्यांका आवडतात. आम्ही दुसऱ्या कुठल्याच सारणाचे करंजे बनवणार नाही. सध्याची लाईफस्टाईल ना ही हेल्दी खाण्याची आहे. लोक साखरेक आता अवॉइड करतात, त्यामुळे गुळापासून बनवलेले पदार्थ आणि त्याच्यात मूग मुळे खूपच छान लागतात. सुकं खोबरं म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट ह्या दुकानात रेडीमेड मिळता. तुमका त्या जा आणून परत किसूक हव्या तर त्या जरा जाड जाड असतात, तर दाता दाताखाली ना सगळ्यांकाच आवडणार नाही. ह्या जास्त बारीकही नसता आणि जास्त जाडच नसता, पण ह्या भाजताना ना हात अजिबात थांबता नाही, नाहीतर पटकन करपता. म्हणून तर हळू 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 करून कमी गॅसवरती ठेवून भाजूक हव्या.
सोनेरी रंग इलो की तो भाजला असं समजायचा, जास्त पण लाल करायचा नाही. मगाशी ना आपण मूग मूग भाजलेले, त्याच्यानंतर ते भरडले मिक्सरमध्ये, तर त्याचं पीठ ना मी घरघंटीवरती करून आणले. त्याच्यानंतर आपण हा गूळ किसून घेतलेला, खोबरं होतं डेसिकेटेड कोकोनटच वापरतोय आपण, तर ते भाजून घेतलेलं, तीळ भाजून घेतलेले, खसखस भाजून घेतलेले. तर आता आपण ना तीळ आहेत ना ते थोडेसे बारीक करून घेऊया मिक्सरवर आणि खसखस पण अगदी जराशी बारीक करून घेऊया आणि नंतर मग सगळं आपण तीळ आणि खसखस मिक्सरला जराशी जाडसर बारीक करण्याचं कारण म्हणजे त्यांची चव येते. अख्खेचे अख्खे ठेवले ना तर प का आपल्याला त्याची चवही समजणार नाही, कधी गिळान जातील तर समजायचंही नाही, म्हणून जराशी आपण जाडसर बारीक करून घ्यायची. जसे तीळ बारीक केले ना तशी खसखस पण जराशी बारीक करून घ्यायची आणि ती वापरायची. मुगाच्या पिठामध्ये सगळा गूळ असा त्या एकत्र करायचा आणि हातान पुरा ढवळून घ्यायचा. हय काय बारीक होऊचा नाही असा, कारण आपल्याक ना तर नंतर मिक्सरला लावचा असा. मिक्सरमध्ये थोडा थोडासा चमच्यान घ्यायचा आणि बारीक करून घ्यायचा. मी तुका दाखवते तर बघा कसा. आणि नंतर मग सगळा मिश्रण एकत्र करूचा असा. तर आता पुढचं जरा बघा नीट. तर आपण हे मिक्सरमध्ये ना गूळ आणि मिक्स केलेलं आहे ते घालायचं.
त्याच्यातच ठेवा आणि.
सगळा एकदा करून झालेला असा. तर आता आपण ना तर त्याला चाळून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं पीठ टाकलंय, हे मिक्सरला लावते. मिक्सर काय रंग दाखवते हा, तर मी मिक्सरला लावून घेतलंय. ते ह्या बघा, आता हे डायरेक्ट टाकून द्यायचं, परत हे करायचं नाही. मी जायफळ एक चमचा टाकलाय किसलेला.
हे झालेत, ते बारीक करून घेतलेत. आणि ही वेलची तुमच्या आवडीप्रमाणे, मी साखर याच्यात ॲड केलेली असल्यामुळे जराशी मी जास्त टाकली आहे. आणि हे खोबरं आणि हे सगळं हे याच्यात हे बघा तीळ आणि हे खोबरं हे सगळं मी ॲड करते.
दाखव तरी खोबरं.
हे सगळं एकजीव करून घेऊया आणि आपलं मग पुरण तयार होईल. मीठ घ्यायचंय, पाणी घ्यायचंय आणि पाच हे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला गरम करून घ्यायचंय. तर आधी आपण ना मैदा चाळून घेऊया. आपण तेल घेतलंय ते छानपैकी गरम करून घ्यायचंय. हे बघा पिठावर टाकल्यानंतर थोडासा धूर येतोय आणि तो नंतर मग सगळं मस्तपैकी एक जीव करून घ्यायचंय. हे पीठ मळून घेतलं आणि हे बघा असं राहतंय ना, बस.
इकडे सारखं जरासं.
त्याच्यानंतर आपण पाणी घ्यायचंय. पाणी पीठ घट्ट मिळण्याइतकं जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचंय. मी थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळते. चल बस. तर पीठ मळलेलं इकडे मी छानपैकी म पीठ मळून घेतलं आहे आणि पीठ जास्त मऊ नाही असा, बोट लावलं आहे तर थोडंसंच आतमध्ये जातं, एवढंच मळून घ्यायचा. आणि स्मूथपैकी पीठ मळून घेऊन पीठ अर्धा तास ठेवून द्यायचा आणि अर्ध्या तासानंतर आपण करंजे करून घ्यायचे. आणि मी ना आधी ना त्याचे चार भाग करते आणि एकेका भागाचे गोळे करते, म्हणजे सगळे सारखेच हे होतात, छोटे मोठे रवणार नाही.
बाकी आपण नेहमीप्रमाणे कसे करंजे करतो तसेच करायचे, फक्त ते ल लाती लाटताना ना पातळ घ्यायची आणि पुरण भरायचं आणि करंजी करायची. पूर्वी आमच्याकडे ना आमका ना साच्यातले काय करंजी आवडणार नाही, ते एवढे एवढेसे आम्ही आमची आई म्हणायची हे खेळ करण्यासारखे झाला, जे काही एक आणि दोनच करंजे खावचेत ना त्यांनी साच्यातलेच करत बसायचे. आमका एक एक आमच्या घराकडे ना पूर्वीपासूनच मोठे दोन दोन डबे भरून करंजे करायचे. माणसं जास्त असल्यामुळे तेवढे लागायचे आणि सगळी माणसं एकत्र करू बसल्यावर कधी दोनशे तीनशे करंजे व्हायचे समजायचं पण नाही. त्यामुळे ती माकाय पद्धत म्हणजे असं माकाय सवयच लागली असा की ते थोडासा काय करायचं नाही, भरपूर करायचा. आणि ह्या अर्धा किलो मैद्याचे ना जवळजवळ साठ करंजे झालेत माझे. आणि मी पातळ लाटये पण ना पातळ लाटलेले. आता ना करंजी आपण तळूक घेतली ना तर तेल आधी तळ गरम झाला की नाही तर जरासं पीठ टाकून बघतो. आणि त्याच्यानंतर करंजीसाठी ना खूप मोठं गॅस ठेवायचं नाही, करंजी नेहमी मंदच गॅसवर ठेवायची, अगदी कमी पण नाही आणि मोठं पण नाही असा, नाहीतर ती पटकन भाजतली आणि आतमध्ये कच्ची राहतली आणि वरून नुसती लाल होतली. तर मी कमी गॅसवरती ठेवले. आणि करंजी ना काढताना नेहमी गॅस जरासं वाढवायचो, म्हणजे त्यांना गॅस मोठा करायचा आणि घालताना गॅस मोठा. असे करंजी तुम्ही करून बघा, खुसखुशीत आणि कमी तेल खेचतात आणि हे करंजी ना पंधरा ते वीस दिवस टिकतात. असे आपले अर्धा किलो पिठाचे करंजे तयार झालेले असतात. करंजे एकदम खुसखुशीत झालेले असतात, तोडून तुमका मी दाखवतोय. करंजी तुम्हाला मी तोडून दाखवते. ह्याचा जो आवाज बघा हा, आवाज.